श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये काल मी तुम्हाला राशी भविष्य सांगितले आणि तुम्हाला तसे व्हिडिओ बघायला आवडतील असं तुम्ही मला सांगितलं आणि त्यामुळे ज्योतिषशास्त्राचे अनेक व्हिडिओ मला स्वतःलाही आवडतात करायला, पण एवढे दिवस मी नाही केले. आता हळूहळू ज्योतिषशास्त्राचे व्हिडिओ आपण वाढवणार आहोत आणि त्यात पण सखोल माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करेन. तर ॲस्ट्रॉलॉजी, न्यूमरोलॉजी, ज्योतिषशास्त्र म्हणजे हे जे सगळं आहे, अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र जे काही आहे त्या सगळ्याचा अभ्यास जेवढा करेल तेवढा कमी आहे. म्हणजे एवढे वर्ष करूनही अजून त्यात बरंच काही शिकण्यासारखं आहे असं असतं. त्यामुळं ज्योतिषशास्त्र हे काही जण म्हणतात की ज्योतिषावर काय असतं किंवा ज्योतिषाची थट्टा उडवतात, वास्तुशास्त्राची थट्टा उडवतात, पण ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र हे कोणीही टाळू शकत नाही, कारण ते एक शास्त्र आहे आणि त्याचा खूप सखोल अभ्यास आहे. जसे तुम्ही वेगवेगळ्या डिग्रीज घेता तशा यामध्ये डिग्रीज आहेत आणि या डिग्रींना चेष्टा करून किंवा यांना धुडकावून लावून चालत नाही. आता काही जण म्हणतात की अमेरिकेतले लोक कुठं बघतात पंचांग किंवा कुठं काय बघतात, तर प्रत्येक ठिकाणचं आपलं एक कल्चर असतं, त्यांच्या ठिकाणी ते वेगळं काहीतरी करत असतील जे आपल्याला माहीत नसेल आणि आपण जे करतो. आणि बरेच असे अमेरिकेतले सुद्धा लोक आहेत जे गुरुचरित्राचं पारायण इंग्लिशमधलं सुद्धा करतात आणि गाणगापूरला येऊन सुद्धा गुरुचरित्राचे पारायण करणारे लोक आहेत. त्यामुळं अध्यात्म, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र ह्याला चुकूनही म्हणू नये की माझा ह्याच्यावर विश्वास नाही, कारण बऱ्याच वेळा आपल्याला जसं आजारी असल्यावर डॉक्टरांकडे जावं लागतं तसं बऱ्याच वेळा आपले ग्रह तारे आपल्याला काय सांगत आहेत हे बघण्यासाठी आपल्याला गुरुजींकडे जावं लागतं किंवा एखाद्या ॲस्ट्रॉलॉजरचा थोडक्यात आपल्याला फोनद्वारे किंवा संपर्क साधावा लागतो. मात्र हा, मी या मताची नाही आहे की तुम्ही कुणी तुम्हाला एकदम 50,000 फी मागितली आहे, लाखभर फी मागितली आहे, बिलकुलही अशा गोष्टींना फसू नका. कारण ज्योतिषशास्त्र हा असा विषय आहे की ज्यामध्ये इतकी फी कुणाचीच नसते आणि चुकूनही देऊ नका. पंचांगाची जी फी असते, पंचांग कधीही फुकट बघू नये, तर आपल्या स्वइच्छेने म्हणजे अगदी 5-10 रुपये पण ठेवू नयेत, 100, 151 जिथं तुम्ही कुठं बघायला जात असाल, मला नाही सांगत मी, जिथं तुम्ही बघायला जात असाल तिथे त्यांची फी द्यावी, म्हणजे त्यांचा त्यांना तो मान द्यावा. थोडक्यात काय तर मान द्यावा. आणि आपली पत्रिका काही जर आपल्याला वाटत असेल आपला राहू दशा आहे का, आपल्याला काय चालू आहे. आता सध्या बघा सिंह आणि धनुराशीला पणोती चालू आहे, शनीची पणोती ज्याला आपण म्हणतो ती चालू आहे. तशी तर सिंह राशीची म्हणजे माझी स्वतःची साडेसाती संपून बरेच वर्ष झालेले आहेत, पण आता शनीची पनौती चालू आहे आणि शनीची पनौती म्हटलं की कितीही तुम्ही टाळा, सेवा करा, उपाय करा, खरं सांगते दवाखाना चुकत नाही. आता मी तुम्हाला माझंच सांगितलं सकाळी की म्हणजे मी आजपासून तुम्हाला सांगितलं, आता अपडाऊन सकाळी गेले संध्याकाळी आले, अगदी जिवंत प्रूफ आहे की ॲडमिट कशा ना कशा कारणानं व्हावंच लागतं, हे सत्य आहे. म्हणजे दवाखाना कुठं दाढच दुखेल किंवा कुठं तुमचं डोकंच दुखेल, कुठं तुम्हाला मणक्यामध्ये प्रॉब्लेम येईल, कधी तुम्हाला मायग्रेनचा त्रास होईल, मानसिक त्रास होईल, असे अनेक त्रास साडेसातीमध्ये होत असतात. पण साडेसातीला खरंच एवढं घाबरावं का? तर नाही, साडेसातीला घाबरून जाऊ नये, तर साडेसातीसाठी तयार व्हावं आणि साडेसातीमधून शनीच्या पिढेमधून काहीतरी शिकावं. आणि साडेसाती ही आपल्याला येतेच कशासाठी, तर काहीतरी शिकवून जाण्यासाठी. कारण शनी देवता हे न्यायाचे देवता आहेत, आपल्याला ते न्याय दाखवल्याशिवाय म्हणजे आपले जे कुकर्म आहेत, थोडक्यात काय आपले कुकर्म आहेत त्याची शिक्षा आणि आपले जे चांगले कर्म आहेत त्याबद्दल सगळं काही चांगलं देण्याची क्षमता ही शनी महाराजांमध्ये म्हणजे शनी देवतामध्ये असते. असं म्हटलं जातं की साडेसातीमध्ये 2.5 वर्षाचा काळ हा जरा चांगला जातो, 2.5 वर्षाचा मध्यम जातो आणि 2.5 वर्षाचा त्रास अत्यंत त्रासदायक जातो असं म्हटलं जातं. पण काहींना म्हणजे ज्यांचे कर्म चांगले असतात ना त्यांना 7च्या 7 वर्ष सगळेच चांगले जातात, आली काय गेली काय कळतही नाही. पण आपल्यालाही माहीत नसतं की आपण कुठं चुकलो. आपल्या पायाखाली मुंगी जरी मेली तरीही ती गणली जाते की आपल्याकडून काहीतरी पाप झालं. मांसाहार करणाऱ्या लोकांना सुद्धा ते एक प्रकारचं पापच झालं असं म्हटलं जातं. तर तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की साडेसातीच्या ज्यांना ज्यांना साडेसाती शनीची महादशा ज्यांना ज्यांना चालू आहे त्यांनी काय करावे, कोणते उपाय नेमकी करावेत, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आता साडेसाती म्हणजे काय? साडेसाती म्हणजे शनी देवता हे अत्यंत संथ, हळूवार आणि न्यायप्रिय आहेत. दर 7 वर्षांनी किंवा 12 वर्षांनी ते आपली चाल बदलतात आणि ज्या राशीमध्ये शनिदेवता असतात त्याच्या आधीच्या राशीला आणि त्याच्या नंतरच्या राशीला ही साडेसाती चालू असते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. तर साडेसातीमध्ये तुम्हाला मुख्यत्वे करून काही उपाय करायचे आहेत ज्योतिषशास्त्रीय आणि इतर सुद्धा. आता ज्योतिषशास्त्रीय म्हणजे काय, तर धार्मिक उपाय तुम्हाला सांगते की न चुकता ज्यांना आता मीन राशीला बघा जोरात साडेसाती चालू आहे तर न चुकता तुम्हाला शनिवारी हनुमानाला आणि शनी देवतेला जाऊन यायचं आहे. शनी महाराजांना मोकळ्या हाताने न जाता रुईच्या पानांचा हार, काळे उडीद आणि तेल हे आठवणीनं तुम्हाला व्हायचं आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तर काळ्या कॉटनच्या कपड्याची वात एका पणतीमध्ये लावून त्यामध्ये मोहरीचं तेल लावून असा दिवा प्रत्येक शनिवारी 7.5 वर्ष जोपर्यंत तुम्हाला शनीची साडेसाती चालू आहे, कापडाची अशी वात तयार करायची, त्याला दोरा वगैरे गुंडाळा तरी चालेल, पण एक वात तयार करायची आणि महाराजांच्या, शनी महाराजांच्या देवळामध्ये जाऊन तो दिवा लावायचा. इतका सटीक उपाय तुम्हाला सांगते की साडेसातीचा खूप प्रभाव तुम्हाला कमी होईल. त्याचप्रमाणे उडीद तुम्हाला सांगितलं, काळे उडदाचे दाणे वाहा, रुईच्या पानाचे दाणे वाहा, हनुमानाला पण जाऊन या आणि शनी महाराजांना पण जाऊन या. म्हणजे शक्यतो हनुमान देवतेच्या मागच शनी देवता कायम असतात, म्हणजे दोन्ही मंदिरं एकत्रच असतात शक्यतो, जिथं जिथं आहेत तिथं तिथं नक्की जाऊन या. आणि हे जे 2-3 उपाय मी आत्ता सांगितले ते तुम्हाला करायचे आहेत. त्याचप्रमाणे आता ज्योतिषशास्त्रीय सोडून तुम्हाला काय उपाय करायचे आहेत, तर ज्योतिषशास्त्रामध्ये अजून सांगितलेलं आहे, शनी महात्म्य वाचा, त्याचप्रमाणे हनुमान चालीसा वाचा, ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा, कोणाचंही मन दुखवू नका, कुठलंही पाप करू नका, कुठलंही व्यसन करू नका या काळामध्ये. या गोष्टी जर तुम्ही जपल्या तर तुम्हाला साडेसातीचा तीव्रता कमी होईल. आता बाकी उपाय तुम्हाला सांगते की ज्योतिषशास्त्राच्याही बाहेरचे थोडेसे उपाय जे आपण केले पाहिजे, ज्याला आपण सामाजिक कार्य म्हणतो, ते म्हणजे तुम्ही शनिवारी, जितक्या शनिवारी जमेल एक ब्लँकेट, काळ्या कलरचे जे घोंगडे असते ते तुम्ही गरिबांना दान करावे. शनी मंदिराच्या बाहेर कायमच शनी म्हणजे बघा आता हे कमी झालेलं आहे आपलं, काय म्हणतात ते बोट वगैरे गेलेल्याचा आजार असतो, त्याला काय म्हणतात, तो शब्द आता माझ्या डोक्यात येत नाहीये, कुष्ठरोग. कुष्ठरोग वगैरे झालेले लोक बघा पूर्वी खूप शनी मंदिराच्या बाहेर असायचे, पण आता ती संख्या कमी झाली. ही एक खूप चांगली गोष्ट आहे की तो आजार आता कमी झालेला आहे, म्हणजे नष्टच झालेला आहे जवळजवळ. पण कुणीही अपंग लोक जर तुम्हाला दिसले, अपंगांची सेवा करणे हे शनी देवतेला अत्यंत जास्त प्रिय आहे. शनी महाराजांना काय प्रिय आहे? अपंगांची सेवा करणं, कुत्र्याची सेवा करणं. सगळ्यात जास्त महत्त्वाचं, अपंग कुत्रं जर तुम्हाला दिसलं, काळं ते पण डॉगी जे म्हणतात, श्वान ज्याला म्हणतात, कुत्रं म्हणणं चुकीचं आहे पण शेवटी आहे ते आहे. श्वान जर तुम्हाला काळं दिसलं तर त्याला तुम्ही पोळी खायला घाला, तेल पोळी घालू नका. बऱ्याच ठिकाणी हा उपाय सांगतात, मोहरीचं तेल लावून पोळी घाला, पण त्यानं डॉगीजला त्रास होतो. गोड सुद्धा त्यांना शक्यतो कमीत कमी घाला, खातात ते पण त्यांना कमीत कमी घाला. पण तुम्ही ब्रेड घाला, दूध घाला किंवा तुम्ही पोळी घाला कुत्र्यांना, अवश्य घाला, ह्या गोष्टी करा. त्याचप्रमाणे तळलेले पदार्थ, जास्त करून उडीद वडा हे तुम्ही लोकांना द्या. नाही जमलं बटाटे वडे द्या, म्हणजे वडापाव द्या गरीब लोकांमध्ये, बिस्किटं वाटा, काळी उडीद डाळ वगैरे जे काही काळे तीळ हे पदार्थ असतात ते वाटा. गरिबांमध्ये तुम्हाला जे जमेल ते द्या, कारण दान, धर्म, अपंगांची सेवा हे शनिदेवतेला खूप महत्त्वाचं आहे. आणि कुत्र्यांची सेवा, स्ट्रीट डॉगला काय करायचं, प्रत्येक शनिवारी जायचं, पेडिग्रीच्या 5-6 पुड्या घ्यायच्या. सोपा उपाय सांगते, पेडिग्रीच्या 5-6 पुड्या घ्यायच्या आणि यूज अँड थ्रोचे बाऊल घ्यायचे आणि रस्त्यावरच्या कुत्र्यांना आपले घालायचे. झाले, आपल्याकडून एक सेवा पण घडते आणि शनिदेवता प्रसन्न पण होतात. तर असे बरेच उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये लिहिलेले आहेत जे तुम्हाला मी सांगेन हळूहळू करत. आपण आता या चॅनलवर ते सुरुवात करणारच आहोत, तर तुम्हाला हळूहळू करत मी सांगेन. फक्त एवढंच लक्षात ठेवा की साडेसातीच्या काळात चुकूनही चुकीची कामं करायची नाहीत. तसं तर कधीच चुकीचं कामं करायची नाहीत, पण जर साडेसाती चालू असेल आणि तुमच्या हातून काही चुकीचं घडत असेल तर शनी महाराज तुम्हाला गुडघ्यावर टेकवल्याशिवाय राहणार नाहीत. घमेंड करायची नाही, ती सुद्धा शनी महाराजांना बिलकुलही पसंत नाही. म्हणजे म्हणतो ना आपण मीपणा, माझं माझं, मी मी मी, अजिबात त्यांना पसंत नाही. त्यामुळे या गोष्टी पण टाळायच्या. उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की आत्ता साडेसाती कोणाकोणाला चालू आहे आणि त्याच्यावर काय उपाय आहे ते उद्या सकाळच्या भागात बघणार आहोत. त्यामुळे उद्या सकाळचा भाग बघायला विसरू नका. तर कशी वाटली माहिती तुम्हाला नक्की सांगा आणि असेच ज्योतिषशास्त्रीय नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम शम शनैश्चराय नमः किंवा जमत नसेल तर जय शनिदेव लिहायला विसरू नका. ती सुद्धा एक प्रकारची सेवा आहे आणि व्हिडिओ जेवढा शेअर कराल ती सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. श्री स्वामी समर्थ.